कितें चल्लां तें कितें चल्लां?
सरकाराचें काम चलता, पूण तेचे जे कर्मचारी वर्ग जे आहा PWD, तेंची निश्काळजीपणा खूब दिसता. तांकां ऑर्डर दिल्ली हें काम आहा तें तुमी युद्ध पातळीचेर घेवपाचें म्हण, पूण ते युद्ध पातळी घेवपाक निश्क्रियता दाखयता आनी त्यामुळे हो सगळो अन्याय जाता.
ह्यो हांगा गेल्या 15 दिसां पयलीं पडपाचे स्थितीन आसलेले, ते तांच्यांनी काडूंक ना म्हणून ह्यो प्रकार घडलो की ना?
हा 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 कारण तो जो फिलिंग जो जाल्लो पयलीं तो जर काडलो ना तेंच्यांनी किंवा पोकळपणां दवरलेली जाल्यार वयले जे फातर आसतले आसले ते भितर पडटले. सरकार ऑर्डर दिता, पूण आजचे जे कर्मचारी वर्ग आहा ना ते सामके निश्काळजी जाल्ले.
कर्मचारी सरकारान मिलाप आसात काय कितें, किंवा सरकार त्या कर्मचाऱ्यान मिलाप आसा?
ना, अशें डॉमिनेशन आजच्या पद्दतीन सरकारी नोकराचेर ना, त्या खातीर ही परिस्थिती जाल्या. जर सरकारी नोकरांक जर योग्य वेळी तेंचे कान जर पिळलो जाल्यार ह्यो गोश्टी जावच्यो नासल्यो.
कान पिळोवच्या खातीर मेजा पोंचे बंद जावपाक जाय अशें दिसना?
ना, हे कर्मचारी जे आहा हे कर्मचारी निश्काळजीपणा खूब करता. ह्या लोकांक म्हणटात तो शासन म्हणटात तो कितें तरी जावंक जाय, ना जाल्यार हे गोश्टी अश्यो जावच्यो. सगळे कडेन ह्याच सरकारा हे PWDचीच अवस्था न्हय, सगळ्या डिपार्टमेंटांनी तशें आहा. एक फायल जर आसली जाल्यार ती फायल कित्येक म्हयने तशीच पडनासता, दुसरो मनीस गेल्या शिवाय ती उखलिनच ना. शासन म्हणटात ता सुस्त जाल्लें आहा कित्याक सरकारचे जे कर्मचारी आहा, आमी सरकारी अधिकारी, आमी सुद्दां सरकारी अधिकारी आसलो, पूण त्या वेळार आमची पद्दत कार्यपद्दतीची निराळी आसली. आजची पद्दत ही निराळी जाल्या. ह्या शासन म्हणटात ना, शासनान हेंचे चाबूक मारल्या शिवाय हे कर्मचारी जागे जावचे ना आनी ताका कांय तरी निराळ्याच पद्दतीचो भेटो वापरूंक जायो आनी ती परंपरा जर दवरली जाल्यार सगळ्या गोंयाभर राजकीय जे हे जे आहा ते स्वरूप निराळे जातले.
बरें, तुमचें नांव कशें?
रोहिदास हरमलकर. एक न्यूज.